मित्रांनो, घरामध्ये ना आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये एक नवीन टास्क बघायला भेटणार आहे आणि या टास्कमध्ये ना आपल्याला एक असा ट्विस्ट आणले बिग बॉसनं. घरामध्ये ना सगळे जगाला एक असा टास्क आणले, घरामध्ये एक असा डोर आणले म्हणत. आणि मित्रांनो, एक ना या साईड आणि एक या साईड, दोन साईड असणार आहे. दोघाला पण दिसणार नाही की आपल्या पाठीमागे कोणता कंटेस्टंट आहे. तर मित्रांनो, बिग बॉस या बिग बॉसच्या मधला जे कंटेस्टंट आहे ना, ते सगळे मिळून क्वेश्चन करतात. या बिग बॉसच काही क्वेश्चन करेल आणि त्याला ओळखायचं आहे की ते कंटेस्टंट कोण आहे. जर त्यानं गलत सांगला तर मित्रांनो त्याचे टीममेट तिथं पार पडणार गेल्या नॉमिनेशनमध्ये या कोई कोई पण जर टास्क असेल ना, ते त्यांच्याही टीममधले फसणार आहेत. तर आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो असाच पूर्ण टास्क होणार आहे. सगळ्याला ना इथं दिमाग लावावा लागेल, I Q लावावा लागेल, मग एका दुसऱ्याला ओळखायला इथं सगळं सिस्टम हँग होईल. तर घरामध्ये ना कोण आहे दिमागदार की आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये कळेल कोण दिमागनं खेळते आणि कोण इथं बलनं, कारण की या टास्कमध्ये फक्त दिमागच यूज होणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओवर नाही हो तर व्हिडिओला लाईक, चॅनलला पण एक सबस्क्राईब करा.